हो ना, थांबा ना, झालं ना. वा वा वा
ही पाहिजे हे लक्षात पाठ बरं आहे साड वायला.
बाबा बाबा बाबा. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे, कुण्या केसातला गजरा, कुठे गंधाळला आहे. घेऊ का या दोन चार ओळी? महेंद्रसिंग धोनीचा चित्रपट तुम्ही पाहिला असेल, त्याच्यात ती नायिका महेंद्रसिंग धोनीला म्हणते, तुम्हाला सोडून जाणार नाही ना? ते म्हणतो, तू माझ्या विश्वात आहेस, मी तुला सोडून जाणार नाही. त्या नायिकेचं उत्तर फार महत्वाचं आहे. ती म्हणते, मी तुझ्या विश्वात आहे, पण माझं विश्वच तू आहेस. ज्यांचा आपण विश्व असतो त्यांना आंधळे आहेत अशी जाणीव करून देऊ नका. थोडासा वेगळा विषय या छोट्याशा कवितेमध्ये मी हाताळलेला आहे. फार श्रीमंत घरी दिलेली आहे मुलगी, नवराच प्रामाणिक नाही. तिला माहित असतं रात्रभर नवरा घरी नाही, पहाटे येताना दिसतो. की कालवा कालव हृदयातली मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या काळजापर्यंत भावना पोचते का बघा. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे, कुण्या केसातला गजरा, कुठे गंधाळला आहे, कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळतो मृगजळ, स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळतो मृगजळ, घरी अतृप्ततेचा आरसा शृंगारला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. तुळस पुसते घराच्या उंबऱ्याला, कृष्ण गेल्यावर.
तुळस पुसते घराच्या उंबऱ्याला कृष्ण गेल्यावर, अशा कुठल्या सुखावर हक्क माझा भाळलाय. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावलाय.
शेवट ऐकू दे पूर्ण झालेली शेवटी तुला आता शेवटी मार खाऊ सहा मिनिटं बघ, संपला कार्यक्रम, मग आपण मोकळे.
मनाला वासना डसली, तुझे बघ घर निळे पडले.
लगेच दहा मिनिटात. हां नाही ना, मोबाईल बघ, चालत नाही का?
मनाला वासना डसली, तुझे बघ घर निळे पडले.
चार्जिंग नाही त्या आपल्या कुठे माऊकडे जा, माऊ म्हणून दाखव.
तुझा संसार हा वेड्या स्मशानी चाललाय.
मध्ये ऐकू दे. लगेच शून्य मिनिटं जायचं.
कुठे लावायचा होता, कुठे जीव लावलाय.
रडलास ना मोबाईल चार्जिंग नाही, त्याला सगळं दिलं जेव्हा त्याने ते मागितलं, त्याने पण ते दिलं पाहिजे ना आपल्याला.
प्रतीक्षा रातभर केली, पहाटे जीव घाबरला. प्रतीक्षा रातभर केली, पहाटे जीव घाबरला. तुझी चाहूल झाली पण दिवस अंधारला. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला. रूढींचे उंच दरवाजे शेवट कुणी उघडेल का सांगा. रूढींच्या उंच भिंतींना कुणी तोडेल का सांगा. इथे कित्येक स्वप्नांचा चिखल हा साचला. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला. कुठे जीव लावला आहे, कुठे गंधाळला.